अकरा वाजल्यापासून वाजत गाजत दादांच्या भेटीला, दादांना राखी बांधण्यासाठी त्यांच्या गावामधून या ठिकाणी आलेले आहेत. मला त्यांची जाणीव आहे आणि एवढेच जनता मैदानाच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून रस्ते असतील, जलसंधारणचे कामं असतील, पाणी पुरवठ्याचे कामं असतील, विविध समाजाचे भवन असतील, आरोग्याचे प्रश्न असतील किंवा प्रशासकीय इमारती असतील किंवा महापुरुषांचे स्मारक असतील किंवा बस स्थानक असेल किंवा एम I D C असेल किंवा परिवहन मंडळाचे कार्यालय असतील किंवा विद्युत विभाग असेल किंवा क्रीडा विभाग असेल किंवा नगरपंचायत नगरपंचायतचा विकास असेल, अशा अनेक विविध विकासाच्या योजनेचं काम आपण गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, आपण साक्षानं पाहताय, उघड्या डोळ्यानं पाहताय, विकास झालाय का नाही झालाय दादाला एकदा सांगा, तुम्ही जोरात सांगा. आणि म्हणून आता आपल्या उदगीरचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदललेला आहे. आणि म्हणून आपल्याला एक आठवण आहे की सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला लातूर जिल्हा झाला आणि लातूर जिल्हा झाला त्याची निर्मिती ए आर अंतुले साहेबांनी केली आणि आजही ए आर अंतुले साहेबांचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घेत आहेत. पण आमच्या उदगीरच्या आणि जळकोट परिसरातील आणि तमाम भागातील जनतेची सातत्यानं मागणी होती की लातूर जिल्ह्याच्या अगोदर आमचा उदगीर जिल्हा त्या ठिकाणी जायला पाहिजे होता, ही त्यांची मागणी होती आणि आज तागायत ती मागणी होती. आणि म्हणून जिल्ह्याला जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते सगळं उभा करण्याचं काम आपण दादांच्या आशीर्वादानं आणि ह्या महायुतीच्या सरकारच्या याच्याने आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून दादाकडं मी तुमच्या सर्वांच्या वतीनं एकच मागणी करतो दादा, कारण दादा शब्दाला पक्के आहेत, दादा दिलेले वचन त्या ठिकाणी पाळतात, हे संबंध महाराष्ट्रात त्या ठिकाणी ओळखत आहे. म्हणून दादा सर्वांची इच्छा आहे की लातूर जिल्हा त्या ठिकाणी निर्मिती त्या ठिकाणी झाली पाहिजे, उदगीर जिल्हा झाला त्या ठिकाणी पाहिजे, सॉरी लातूर जिल्ह्यातून उदगीर जिल्हा त्या ठिकाणी झाला पाहिजे, हे तमाम माझ्या जनतेची त्या ठिकाणची मागणी आहे. हात वर करून दादाला या ठिकाणी तुम्ही सांगा या ठिकाणी. आज आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये सगळ्या प्राथमिक गरजा आपण त्या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. मग स्टॉमा केअर असेल, दोनशे बेडेड हॉस्पिटल असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, फील्ड ऑफिस असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. पण इथं जर मोठा कुठला माझ्या जनतेला आजार जर झाला तर हैदराबादला त्या ठिकाणी जावं लागतं, पुण्याला त्या ठिकाणी जावं लागतं, मुंबईला त्या ठिकाणी जावं लागतं. आणि म्हणून मला दादांकडं एक विनंती आहे की इथं कसल्याही परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्यानंतर सगळ्यात मोठं शहर, मोठ सगळ्यात मोठी व्यापारी पेठ जर कुठली असेल तर माझ्या उदगीरची त्या ठिकाणी आहे, तर इथे एक मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशी मागणी तुमच्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी तुम्हाला करतो मी.